वाल्मिक अण्णाला संरक्षण हे जे आहे धनंजय मुंडे साहेबाचं आहे. ऐका ना, ऐका ना, आपल्याकडं आपल्याकडं वेळ फार कमी आहे. मी मी दोन मिनिटात माझे शब्द मांडणारे करून आपण सर्वजण एक आपण या एक एक मिनिट एक मिनिट एक मिनिट वेळ आपल्याला कमी. स्टेजवरती इथं जमलेले सर्व आदरणीय आपल्या सर्वांचे लाडके आदरणीय मनोज दादा, आपल्या या व्यासपीठावर असलेल्या सर्वच पक्षातून आलेले आमदार, सर्व संघटनेचे सर्व पदाधिकारी, सर्व सदस्य, सर्व जाती धर्मातून आलेले सर्व संतोष अण्णा देशमुख या कुटुंबाला न्याय भेटण्यासाठी आलेले आपण सर्वच मान्यवर, मी या व्यासपीठावरती फक्त.